नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याला आठवत असेल, मुन्नाभाई MBBS हा चित्रपट अतिशय गाजला. त्या काळात कशा पद्धतीची फसवणूक केली जाते याबद्दलचा तो चित्रपट होता. पण आता एक नवीन चित्रपट काढावा लागणार आहे, पुजाबाई IAS. कारण पूजा खेडकर प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी यांचे जे कारनामे समोर आलेत त्यातनं सामान्य माणसाचं डोकं गरगरायला लागतं. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवरती आरोप या पूजाबाईंनी केले होते अगदी निवडणुकीच्या काळामध्ये. त्या पूजाबाईंच्या विषयामध्ये जेव्हा त्यांची एकूण चौकशी सुरू झाली, त्यांनी चक्क एक केबिनच अधिकाऱ्याचं, आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं केबिन ताब्यात घेतलं. ते सुट्टीवर गेल्यानंतर त्यांच्या खाजगी गाडीला अंबर दिवा लावला. असे दिवे लावण्याचे प्रकार त्यांचे भरपूर आहेत. या सगळ्या कारनाम्यातून त्यांची वाशिमला बदली करण्यात आली. प्रकरण असं लक्षात आलं की त्यांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे मिळवलंय तेच मुळात बोगस आहे. ते 2022ला त्यांनी मिळवलंय. नगर जिल्ह्यातल्या पाथर्डीच्या उपविभागीय अधिकाऱ्याकडून ते ऑनलाईन पद्धतीनं मिळवलंय. त्यांचे वडील दिलीप खेडकर हे देखील IAS होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळामध्ये विभागीय आयुक्त म्हणून ते सेवानिवृत्त झाले. लोकसभेची नगरची निवडणूक त्यांनी वंचितकडून लढली तेव्हा 40 कोटी रुपयाची मालमत्ता आपल्याकडे असल्याचं त्यांनी प्रमाणपत्र तेव्हा दिलंय. तरी देखील पूजा खेडकरना चक्क नॉन क्रिमिनल लेअरचं प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्न कमी असल्याचं प्रमाणपत्र दिलं गेलंय. अहो, याच्या पुढे 2018 ते 21 या कालावधीमध्ये नगरच्या जिल्हा सरकारी रुग्णालयातून नेत्र दिव्यांग व मनोविकार या दोन विषयाचं दिव्यांगांचं प्रमाणपत्र पूजा खेडकर यांनी मिळवलंय. आता काय आहे, नगरचे आत्ताचे जे जिल्हाधिकारी आहेत त्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे सगळ्या प्रकारची चौकशी केली आणि त्यांनी चौकशी करून सिद्धाराम सालीमठ असं जिल्हाधिकाऱ्यांचं नाव आहे, सगळा त्यांचा अहवाल विभागीय आयुक्त नगरचं नाशिक हे येतं, नाशिक विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे सगळा अहवाल आपला दिला आहे.
त्यांनी अहवाल गोपनीय असल्यामुळे पत्रकारांना सांगितला नाही, पण तो अहवाल ज्या अर्थी आता प्रवीण गेडामांकडे गेलाय, गेडाम हे कोणालाच सोडत नाहीत. ते अतिशय शिस्तबद्ध अधिकारी म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत आणि त्यामुळे आता पूजा खेडकर यांचा खेळ खलास, सोडलंच जाणार नाही. झालंय काय, आत्ता त्यांना मसुरीला बोलवण्यात आलं आहे. वाशिम बंद थांबवा आणि तुम्ही मसुरीला या असं सांगितलंय. त्यांच्यावरती जे आरोप आहेत त्याच्याबद्दल सुनावणीला त्यांना बोलवण्यात आलं, पण ते अजून त्यांनी वाशिम सोडलं नाही. आता पूजा खेडकरांचा पाय दिवसेंदिवस खोलात जातोय. आता त्यांच्याबद्दलच्या मागण्या अशा येत आहेत की त्यांचं निलंबन केवळ पुरेसं नाही, तर त्यांना फसवणुकीच्या एकूण गुन्ह्याखाली अटक व्हायला पाहिजे, त्याच्यावरती खटला चालला पाहिजे. त्यांनी आत्तापर्यंत जे पैसे उचललेले आहेत, पगार उचललाय, हे सगळे त्यांच्याकडे वसूल केले पाहिजेत. आणि यापुढे IASमध्ये या पद्धतीचा कारभार कोणी करू नये यासाठी दक्षता दिली पाहिजे, घेतली पाहिजे. बघा, हे प्रकरण म्हणजे सुरुवात आता सुरू झाली आहे. एक ज्योती मेश्राम नावाची अधिकारी, ती जी स्वतःला IFSमध्ये आहे असं सांगते आहे, तिचं आत्ता जे समोर येतं आहे तिने परीक्षेत पास नाही आहे आणि स्वतःला IFS अधिकारी ती सांगते आहे. आत्तापर्यंत एकूण UPSCकडे अतिशय पारदर्शी, अतिशय शिस्तबद्ध यंत्रणा त्या या स्पर्धेकडे, परीक्षेकडे बघितलं जायचं आणि या परीक्षेवरती देशातल्या अक्षरशः लाखो विद्यार्थ्यांचे डोळे लागलेले असतात आणि अनेकांचं स्वप्न असतं, आम्ही IAS होईन, IFS होईन, IPS होईन, आणि त्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत घेतात, 15-15 तास ते अभ्यास करतात. अशा मुलांना काय वाटत असेल की अरे आपण इतकं कष्टाने सगळं करतो आणि अन्य सगळीकडेच जसं मॅनेज होतं तसं इकडं मॅनेज व्हायला लागलंय, तर आपलं काय? तरुणांच्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण होतात आणि या प्रश्नांचं उत्तर यंत्रणेला दिलं गेलं पाहिजे. यंत्रणा आपली तकलादू जर असेल तर विद्यार्थ्यांचा, तरुणांचा याच्यावरचा विश्वास उडेल आणि म्हणून पूजा खेडकर यावरती अतिशय कठोरातली कठोर कारवाई होण्याची खरी गरज आहे. बघा, मुन्नाभाई MBBS नंतर पूजाबाई IAS हा विषय गाजतो आहे. मात्र सकारात्मक या सगळ्या विषयामध्ये पनिशमेंट अशी झाली की ज्यात आता पुन्हा कोणी असं धाडस करणार नाही, हा मेसेज देण्याची खरी गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.